बातमी आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या आरोपासंदर्भात. पुणे भ्रष्टाचाराचं माहेरघर बनतंय असं सपकाळ यांनी म्हटलंय. जमीन घोटाळ्यामध्ये सर्वांची चौकशी झाली पाहिजे, महायुतीचं सरकार दलालांसाठी काम करतंय असाही आरोप सपकाळ यांनी केलाय.
ज्याला आपण सांस्कृतिक राजधानी म्हणून ज्या पुण्याला चा उल्लेख महाराष्ट्रात आणि देशात हा होत होता, त्या पुण्याला आता भ्रष्टाचाराच्या माहेरघर हे या सरकारच्या काळामध्ये लागलेलं एक पालुपद दुर्दैवानं या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण पुण्यामध्ये असे व्यवहार सातत्याने झालेले आहेत. आता कुठेतरी दोन प्रकरणं पुढे आलेले आहेत, मात्र हे दोन प्रकरणं नाही, हे फार मोठं एक स्कॅन्डल आहे, फार मोठं एक रॅकेट आहे. एकंदरीत ह्या सर्व गोष्टींमध्ये जी भूमिका सरकार म्हणून असली पाहिजे ती सरकारची भूमिका ही आढळून येत नाही. त्यामुळे सरकार हे शासकीय नियमानुसार नव्हे तर हे सरकार दलालांसाठी काम करतात आणि दलालांकरवी हे सरकार कुठेतरी कार्यरत आहे, ही या निमित्तानं उघड झालं. मुंबईचाही जो सर्व व्यवहार झालेला आहे तो SRAचा असेल, MMRDAचा असेल, त्या अडाणींना ज्या धारावीच्या सोबतच इतर ज्या जमिनी त्यांच्या घशात टाकल्या गेल्या त्याच्याच अनुषंगाने असेल, त्याची देखील एक श्वेतपत्रिका यांनी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये सादर करावी आणि त्या श्वेतपत्रिकेवर लोकशाहीचा अधिकार आहे, त्या श्वेतपत्रिकेवर संपूर्ण एक दिवस चर्चा करावी. श्वेतपत्रिका दिल्याच्या 8 दिवसानंतर पुढच्या 8 दिवसात या सगळ्यांवर चर्चा करावी आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, हे असणारं आव्हान आहे.